हाँ सुध बुध खोई है खोई मैंने, हाँ जान गवाई गवाई मैंने, हाँ तुझको बसाया है धड़कन में सावरे। तो से नैना जब से मिले, तो से नैना जब से।
तर नमस्कार मंडळी, आजचा व्हिडिओ थोडासा वेगळा आहे, खूप स्पेशल आहे माझ्यासाठी. तर जास्त वेळ न लावता
शिक्षण हे शहरातच झालं आहे, त्यामुळं गावाकडे येणं माझं मे महिन्यात किंवा दिवाळीच्या सुट्टीतच व्हायचं. ऐन पावसाळ्यात फार कमीच राहिलो आहे गावाकडे मी. खरं तर पावसाचं सुख अनुभवायचं असेल तर गावात राहायला पाहिजे. त्यातल्या त्यात गाव जर कोकण किंवा घाटमाथ्यावरचं असेल तर स्वर्ग सुखाची अनुभूतीच. सध्या भाताचे रोप लावण आमच्या भागात सुरू आहे. त्यासाठी गावपाटातनं पाणी शेतात आणलं जातं. सुशांतनं मला विचारलं की पाट बांधायला येणार काय म्हणून. मग जराही वेळ न लावता माझा कॅमेरा घेऊन शेतातली वाट तुडवत खडकाच्या बांधाच्या रानात पाट बांधायला आम्ही निघालो. गावभागापासून जवळपास दोन किलोमीटर अंतरावर खडकाचा बांध नावाचं जंगल आहे. इथूनच या गोष्टीची सुरुवात होते. ही गोष्ट सुशांत, सागर, सौरभ, किशोर, स्वागत, युवराजदा या सगळ्यांच्या मदतीशिवाय पूर्ण झाली नसती. टिकाव खोरं पाट्या घेऊन ही सगळी पोरं पाट बांधायला रानात आली होती.
कुछ मेरे राज तेरे राज आवारा से खो गए हम कहाँ, रंग सा ये जहाँ, खो गए हम कहाँ, रंग सा ये जहाँ।
गावपाट म्हणजे शेतीचा जीव. सगळ्या शिवारासाठी लागणारं पाणी याच पाटातून मिळतं. कुंभारकीच्या शेतात फार पूर्वीपासून शेती होत आली, कदाचित जेव्हा गाव तयार झालं तेव्हापासून, आणि या पाटाचा जन्म पण तेव्हाचाच.
प्रत्येक पावसाळ्यात हा पाट बांधला जातो. जेव्हा भागात महापुरासारखा पाऊस पडतो तेव्हा हा पाट कित्येक ठिकाणावरून मोडतो. दगड पडतात, बांध पडतो, कुठं कुठं वाहून जातं आणि दरवर्षी गावकरी हा पाट बांधतात. यंदा आम्ही पोरांनीच ठरवलं की हा पाट बांधायचा.
दगड लाव तिथं स्वागत पाठीमागं.
पाट ठिकठिकाणी मोडला होता. तिथं लहान मोठे दगड ठेवायला सुरुवात झाली. त्यात गवत, झाडाच्या फांद्या, मातीनं हे बांध जेवढं जमतील तेवढं लिपून घेत होतो.
बरं, त्याची पण जरा दुरुस्ती करायला पाहिजे.
तर आजचं काम तरी झालेलं आहे. आता हे आहे खाली शेती विभाग चालू होतोय आणि इथपर्यंत हे पाट्याचं पाणी आणलेलं आहे. खूप मेहनत झाली, जवळपास दोन अडीच तास आम्हाला लागले हे सगळं पाणी आणायला आणि बऱ्यापैकी सगळं काम झालेलं आहे. आता प्रत्येकाच्या शेतात इथून खागं करून खाली शेतात सगळ्यांना हे पाणी जे आहे ते थोडं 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 घेता येईल. उद्यापासनं जे आहे ते काम ह्या शेतीचं सुरू होईल, कारण तीन दिवस पाळख होता, त्यामुळं आता काय अडचण नाही. तर भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये.